नमस्कार मंडळी, रामराम. मंडळी, बरीच मुले ही शाळेत जाताना स्कूल बसचा वापर करत असतात. मुले स्कूल बसने प्रवास करतात आणि या स्कूल बसचा रंग हा पिवळा असतो. प्रत्येक स्कूल बस पहा तुम्ही, त्याचा रंग हा पिवळाच असतो. आपण कधी असा विचार केला आहे का की स्कूल बस ही पिवळ्या रंगाचीच का असते? तुम्हाला माहीत आहे का याचे कारण? तुम्ही नेहमी पाहिलं असेल की शाळेची बस अर्थात स्कूल बस ही नेहमी पिवळ्याच रंगाची असते. चला तर मग याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. स्कूल बस ही पिवळ्या रंगाची असण्यामागे काही वैज्ञानिक आणि सुरक्षेची कारणे आहेत, ज्यामुळे तिचा रंग पिवळा असतो. पण ते कारण काय आहे हे आपण पाहूया. लाल रंग खूपच गडद आणि दूरवरूनही स्पष्टपणे दिसतो. असे असतानाही स्कूल बसला लाल रंग दिला जात नाही. आता तुम्हाला माहीत आहे का शाळेच्या बसेस पिवळ्या का रंगवल्या जातात? तर पांढरे, पिवळे रंग याकडे डोळे सहज आकर्षित होतात. पिवळा हा असा रंग आहे जो कोणाचेही लक्ष वेधून घेतो. शाळेच्या बसेसकडे लोकांचे लक्ष वेधण्यासाठी त्यांचा रंग पिवळा ठेवला जातो. खरं तर सुरक्षेच्या कारणास्तव स्कूल बसचा रंग पिवळा ठेवला जातो. असे मानले जाते की पिवळा रंग दुरूनही सहज दिसतो. तसेच पाऊस असो की धुकं, रात्र असो की दिवस, पिवळ्या रंगाची बस सहज दिसते. त्यामुळे अपघाताचा धोका खूपच कमी असतो. सुप्रीम कोर्टाने स्कूल बससाठी विविध प्रकारची मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत. त्यानुसार सर्व शाळांना स्कूल बसला पिवळ्या रंगाने म्हणजे येलो कलर रंग देणे बंधनकारक आहे. पिवळ्या बाजूची परिघीय दृष्टी लाल रंगापेक्षा एक पॉईंट चोवीस पट जास्त असते. तो डोळ्यांना सहज दिसतो. त्यामुळेच स्कूल बस रंगविण्यासाठी पिवळ्या रंगाचा वापर केला जातो. स्कूल बसविषयी आणखी माहिती. शाळेची बस भाड्याने असेल तर त्यावर स्कूल बस ड्युटी लिहिणे आवश्यक आहे. बसमध्ये प्रथमोपचार पेटी अर्थात फर्स्ट एड बॉक्स असणे आवश्यक आहे. तसेच शाळेशी संबंधित प्रत्येक माहिती बसमध्ये असावी. बॅग ठेवण्यासाठी सीटमध्ये जागा असावी. मुलांसाठी अटेंडंट नेमलेला असला पाहिजे. तसेच स्कूल बसचा वेग ताशी चाळीस किलोमीटरपेक्षा जास्त नसावा. अशाच नवनवीन माहितीसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.